राज्यात D.Ed. B.Ed. होऊन शिक्षक होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आता 9वी ते 12वीपर्यंतच्या शिक्षकांना सुद्धा TET परीक्षा अनिवार्य. बघूया आजची बातमी सविस्तर. 9वी ते 12वीपर्यंतच्या शिक्षकांसाठी TET परीक्षा बंधनकारक. 9वी ते 12वीपर्यंतच्या शिक्षकांसाठी TET अर्थात शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य होण्याची शक्यता आहे. केंद्राने तसा प्रस्ताव ठेवला आहे. आत्तापर्यंत पहिली ते आठवीपर्यंतच्या शिक्षकांसाठी TET अनिवार्य होती. हा प्रस्ताव मान्य झाला तर 2020च्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत 9वी ते 12वीपर्यंतच्या शिक्षकांसाठी TET परीक्षा बंधनकारक करण्यात आली आहे. यामुळे आता शिक्षकांना TET परीक्षा द्यावीच लागणार. विशेष म्हणजे एकदा शिक्षक TET उत्तीर्ण झाल्यास ती मान्यता आयुष्यभर वैध करण्याची योजना आहे. याचाच अर्थ एकदा उमेदवार एकदा TET उत्तीर्ण झाला तर तो आयुष्यभर वैध राहील. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अर्थातच NEP 2020 अंतर्गत शालेय शिक्षण संरचना 4 टप्प्यांमध्ये विभागण्यात आली आहे. मूलभूत, पूर्वतयारी, मध्यम आणि माध्यमिक. या अंतर्गत शिक्षणाचा दर्जा सुधारण्याच्या उद्देशाने शिक्षक पात्रता चाचणीचा विस्तार करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना 12वीपर्यंत दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी TET परीक्षा बंधनकारक करण्यात आलेली आहे. हरियाणा, केरळ, ओडिशा आणि इतर 3 राज्यांनी TET नियम बदलण्यात आले आहेत. या राज्यांमध्ये STET म्हणजेच राज्य शिक्षक पात्रता परीक्षा इयत्ता 12वीपर्यंत लागू करण्यात आली आहे. TETचा नियम सर्व राज्यांमध्ये 12वीपर्यंतचे वर्ग घेणाऱ्या शिक्षकांसाठी लागू होणार आहे. तरी लवकरच महाराष्ट्र शासनसुद्धा TETचा तिसरा पेपर सुरू करण्याची शक्यता आहे. म्हणून जे उमेदवार आता या चालू भरतीमध्ये लागून जातील ते लकी ठरतील. पुढच्या 2024-25 पासून सर्वच D.Ed. B.Ed. उमेदवारांना TET 9वी 12वीसाठी सुद्धा देणे बंधनकारक होईल. सर्व मित्रांसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.